नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी कारल्याची चटणी दाखवणार आहे. तर बघा, कारले घेतलेले आहेत, तेही गावरान कारले आहेत. तर मी साधारण पावशेर कारले घेतलेले आहेत. तर हे कारले काय करायचं, आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बारीक साईजनं आपल्याला हे दोन्हीकडून पाठीमागची आणि समोरची बाजू कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे असे कट करायचे आहेत. छोटे छोटे कट करून घेतल्यावर आपल्याला ह्याच्यामधून काप करून घ्यायचे आहेत. मधून काप केल्याच्या नंतर ह्या जी ब्या आहेत ते बी काढून घ्यायचं आहे. ही बी ठेवलं की मग कारलं आपल्याला कडवट लागतं. तर आपल्याला कारलं जर कडवट लागत आवडत नसेल तर आपल्याला ही पूर्ण बी कट करून काढून घ्यायचं आहे. तर मी बघा आता हे जे आहे ते हे छान असं कट करून घेणार आहे. तर बारीक बारीक साईजचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, कारण तर आपल्याला ह्याची चटणी बनवायची आहे. आणि हे कारलं आपल्याला खाताना कसलंच कडू होणार नाही, ह्याची मी तुम्हाला आज पूर्ण रेसिपी सांगणार आहे. तर बघा, हे कारलं मी सर्व अशा साईजनं कट करून घेत आहे. तर कारलं जे आहे ते बारीक कट करून घेतलेलं आहे. तर बघा, अशा साईजनं बारीक कट करून मी कुकरच्या डब्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याला अर्धा तास मीठ लावून ठेवायचं आहे. अर्धा तास मीठ लावून ठेवलं की काय होतं की कडवटपणा जे आहे ते पूर्ण निघून जातो. आपल्याला आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. तर बघा, ह्याला मस्त हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत कारलं सगळ्यांना आवडणारं होतं. तर ज्याला आवडत नाही ते पण कारलं असं खातो. तर आपलं हाताने छान असं चोळून घ्यायचं. हाताने छान चोळून घेतलं की ह्याचं पाणी जे आहे ते पूर्णपणे असं सुटतं. आणि हे पाणी सुटल्याच्या नंतर ह्याला छान असं मुरू घालायचं. अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर बघा, हे आता मी छान असं मीठ लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल की हाताला पाणी सुटलेलं आहे कारल्याला. तर आता आपल्याला ह्याला असं झाकण ठेवायचं आहे. तर मी कारल्याची चटणी करण्यासाठी इथं 3 कांदे घेतलेले आहेत. ते बारीक साईजचे आहेत, लई मोठ्या साईजचे नाहीत, कारण तर ना आपल्याला जास्त कांदा नाही घालायचा. जास्त कांदा घातला की मग ते कांदाच दिसतो, कारलं कमी दिसतो. तर आपल्याला आता ही कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता ह्याला अर्धा तास ठेवलेला आहे आपण. तर आपल्याला आता ह्याला पिळून घ्यायचं आहे. तर पिळून घेतल्याच्या नंतर कारलं जे आहे ते छान असं पाणी पडतं बघा ह्याच्यातून. हे असं पूर्ण पाणी आपल्याला ओतून घ्यायचं, म्हणजे पिळून घ्यायचं, म्हणजे ह्याचा कडूपणा जे आहे ते पूर्ण निघून जातो. आणि मग हे टिफिन डब्यासाठी, मुलांना खाण्यासाठी आणि कारलं खायला सर्वांनाच खरंच तसंच पौष्टिक असतं बरं का. कारलं खाल्लंच पाहिजे माणसाने. तर बघा, हे छान असं पिळून घेतलेलं आहे. तर छान पिळून मी एका जाळीमध्ये काढून घेतलं आहे, कारण तर आपल्याला ह्यात धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतलं की स्वच्छ पाण्यानं धुतलं की त्याचा कडवटपणा छान असा निघून जातो. तर बघा, ह्याचं पाणी किती निघालेलं आहे. तर तर मी आता छान असं धुवून घेते हे कारलं. तर बघा, हे छान आता पिळून घेतलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं आपल्याला धुवून आणि पिळून घ्यायचं आहे. तर मी लोखंडाच्या कढईमध्ये भाजी करणार आहे, चटणी करणार आहे. तर त्यासाठी बघा, मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवलेली आहे. तर आता ही कढई छान अशी तापलेली आहे. तर आपल्याला ह्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. तर तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मस्त तेल तापलेलं आहे. तर आपण आता मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलली की त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. आता मोहरी छान अशी फुललेली आहे. तर मोहरी छान फुलू द्यायची, म्हणजे मोहरी जी आहे ती दाताखाली टचटच लागत नाही. तर त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे. तर मी बघा, त्यानंतर आपल्याला लसण घालायचं आहे. लसण घातला की मी तर थोडासा वाळलेला कढीपत्ता घालणार आहे. वाळलेला कढीपत्ता घातला की खूप छान चव येते त्याला, म्हणून मी काय केलं वाळलेला. आणि त्यानंतर आपल्याला हे 3 कट करून कांदे घातलेले आहेत, ते हे कांदे घातलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला छान असं मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यावर आपल्याला कांदा जे आहे ते लालसर कलरवर आपल्याला आता हे कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कमी जास्त तेलाचा का वापर करते, तर तुम्हाला असं वाटत असेल की मी प्रत्येक वेळेला कमी जास्त तेलाचा वापर करा, तुमच्या आवडीनुसार सांगतात. तर मला तेल आवडतं, आमच्या मिस्टरांना तेल आवडत नाही, म्हणून मी सगळ्यांना सांगत असते की तेलाचा वापर कमी जास्त करू शकताय तुमच्या आवडीनुसार. तर बघा, आता हे कांदा जे आहे ते छान असा लालसर कलर व्हायला ह्याचा. बघा, आता छान असा कांदा लाल कलर झालेला आहे ह्याला. तर आपल्याला काय करायचं आता, ह्याला कांदा मस्त तळलेला आहे आणि कांदा असाच तळून घ्यायचा. कारल्याची जी चटणी करतो त्यावेळेस तर आपल्याला असाच कांदा तळला पाहिजे. तर मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. तर लाल मिरची पावडर जी आहे ती घरची आहे आणि थोडासा पांढरा कलर आहे, तर मी एकच चमचा घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे, तर हळद अर्धा चमचा घातलेले आहे. तर त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं, चवीनुसार मीठ, आणि परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला परत मिक्स केलं, हे कारलं जे आहे ते आपण इथं छान असं पिळून ठेवलं होतं, हे कारलं टाकून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला पाणी घालायचं नाही, काही नाही घालायचं. आपल्याला ह्याला 10 मिनिटं असंच झाकण ठेवायचं आहे. ह्याला झाकण ठेवून आपल्याला ह्या वाफेवरच हे कारलं जे आहे ते मऊसूद होऊ द्यायचं आहे.
तर आता मधी चेक करायचं. मधी चेक केल्याच्या नंतर जे आपल्याला 10 मिनटं ठेवायचं होतं तर 5 मिनटं झालेले आहे. तर 5 मिनटं झाले की आपल्याला परत झाकण उघडायचं आणि झाकण उघडून आपल्याला ह्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं की मग शेंगदाण्याचं कूट आधी का घालायचं नाही, मग शेंगदाण्याचं कूट जे आहे टाकलं लवकर की मग ही कारल्याची चटणी जी आहे ते आपल्याला करपते, करपण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला काय करायचं, आधी पहिलं 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्याला कूट टाकून परत झाकून ठेवायचं आहे आता. आणि कूट टाकल्यावर आपल्याला थोडं 2-2 मिनिटांना आपल्याला मिक्स करायचं आहे. 2-2 मिनिटांनी जर मिक्स केलं तर मग ही न करपण्याची शक्यता असते. नाही तर तुम्ही असंच झाकण ठेवलं तर मग ते खालून जे आहे ते शेंगदाण्याच्या कुटामुळं पटकन असं करपलं जातो. आणि गॅस कमी हीटवर करून ठेवायचा आहे. तर बघा आता ह्याला 5 मिनटं अजून झाकण ठेवते मी. तर बघा पूर्ण 10 मिनटं झालेले आहे. तर कारलं आपलं आता छान असं चटणी तयार झालेली आहे कारल्याची. तर मी आता ह्याला झाकण काढून एकदा परत एकदा मिक्स करून घेते. हे बघा कारलं अजिबात करपलं नाही कुठं, सगळ्या जसं टाकलं तसंच आहे. तर किती छान असा किती सुंदर कलर झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. बघा एकदम असं बघताच असं तोंडाला पाणी सुटलं. तर मी आता हे कारलं जे आहे ते खाली उतरून घेत आहे. तर कारल्याची चटणी करून बघा माझी रेसिपी तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकताय, तुम्ही चपातीसोबत खाऊ शकताय, तुम्हाला त्याच्या टिफिन डब्यासोबत देऊ शकताय. तर तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत तुम्हाला सांगते खूपच छान लागते चपातीसोबत आणि भाकरीसोबत. भाकरीसोबत तर एकदम छान लागते. तर माझी कारल्याची रेसिपीची चटणी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.